कथाकार अनिरुद्धाचार्य महाराजांच्या एका विधानामुळे सुरू असलेला वाद आता थांबायचं नाव घेत नाहीये. कथाकार अनिरुद्धाचार्य महाराजांच्या एका विधानावरून सुरू असलेला वाद आता थांबायचं नाव घेत नाहीये आणि यात आता अभिनेत्री दिशा पटानीची बहीण खुशबू पटानी यांनी महाराजांच्या वादग्रस्त विधानावर स्वतःची प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये खुशबू अनिरुद्धाचार्य यांच्या विधानाबद्दल त्यांना ट्रोल करताना दिसत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून खुशबू यांनी महाराजांवर टीका केली. प्रसिद्ध कथाकार अनिरुद्धाचार्य यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं, ज्यामध्ये त्यांनी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या मुलींबद्दल प्रश्न निर्माण केला. अनिरुद्धाचार्य म्हणाले की काही मुलं 25 वर्षांच्या मुलींची निवड करतात आणि त्यांनी घेऊन येतात, पण त्या 25 वर्षांच्या मुली आधी 4 ठिकाणी तोंड मारून आलेल्या असतात. तर याच वादग्रस्त विधानावर खुशबू पटानी यांनी टीका केली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून खुशबू यांनी महाराजांवरती टीका केली, त्याने महाराजांना ट्रोल केलं आहे.